साहेबांना म्हणले मला आमची त्याची फोटो काढायला.
नाही, तुमची द्यायची. थांबा. हो. तुमचं काय आहे?
अरे म्हणजे अधिकारी होत.
नाही हो, काय भाजीपाला काय आणल्या तुम्ही?
हा, दे ना की मिरच्या.
मिरच्या दिल्या. कोण्या गावच्या?
अरे कवटा धानोरा इथं सात बारा.
हा हा, माहित आहे माहित आहे. मामा मामा तेवढं दाखवू नका मामा.
नाही नाही.
नका हो, काय गरज नाही आम्हाला.
अरे म्हणजे अधिकारी होत बाबा.
आहेत कवटा धानोरा माहित आहे, शिर्शी बदल.
हा.
मिरची आणल्या काय आयटम?
हा हे होतं हे म्हणजे अधिकारी.
ओके ओके. हा हा. मामा कसं कराय काय आहेत? बिब्बे प्रत्येक प्रकारचे.
अहो, जा बहीण इथं गिऱ्हाईक आपण त्याला सुद्धा.
हा.
आहे, कोणती आहे आपला आम- आम्हाला घ्यायची.
तुम्हाला घेऊ?
घ्या. कुठे को- कशावर येते?
ब्लॉगवर, युट्यूबच्या, युट्यूब ब्लॉग.
YouTube blog.
Keshav Navgire. हो. हम्म. नाही, मी आज
आम्हाला बरं वाटलं तुमच्या संग बोलून.
चला पुढे.
मामा कुठले आहो? परभणीचे आहात का? हे तुमच्या शेतातले आहेत स्वतःच्या का तुम्ही
कंपनीचे एम्प्लॉय हे शेतकऱ्याच्या शेतात आमच्या कंपनीचं हे म्हणजे शेतकऱ्यानं लागवड केलेलं.
एम्प्लॉय आहात का तुम्ही कंपनीचे? हां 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 म्हणजे औषध वगैरे कोणते वापरता काय नाही? सीडचं आहे, सीडचं वगैरे आहे का?
आमच्या कंपनी जे सीड कंपनी ना, त्या कंपनीचे हे बियाणं शेतकऱ्यानं घेतलेलं आहे.
हां हां हां
शेतकऱ्याच्या प्लॉटवरलेच हे फ्रूट असतात.
हा का? काय कंपनीचं नाव काय?
कलश सीड, कलश सीड.
कलश सीड. हे कलश सीडचे आहेत का पूर्ण? टरबूज वगैरे सगळंच भेटते? टरबूज, मिरची मिरची हा बियाणे वगैरे.
निर्मल सीड्स
हा का? कुठलं परभणी की हे कुठलं आहे?
Nirmal seeds private limited, Jalgaon जिल्हा.
पासोराच आहे का?
ते शिरशीमध्ये भरपूर जण बायोपॉवर वापरतात.
हा का?
सीडला, हळदीला वापरतात.
बायो पॉवरचं ग्रॅन्युअल्स.
ओरिजिनल बायोपॉवर निर्मलचं आहे ते.
आणि त्याची प्राईस वगैरे?
साडेआठशे रुपयाला आहे.
साडेआठशे आहे का?
थांब नाही तर काहीतरी चालू आहे.
निर्मल व्हेजिटेबल. काय कशाचं आहे तुमचं? सीडचं आहे का?
सीडमध्ये आहे आपलं कॉटनमध्ये.
ओके. हां हां
हे नवनीत, नवनीत, आद्या आणि आशा हे तीन वाण आहेत आपल्याकडे जोडूचे.
हां हां हां
हे लवकर येणारे वाण आहे आणि अं, हे आ- जमिनीनुसार आहे.
कपाशीचंच आहे का पूर्ण?
कपाशीचं पूर्ण कपाशीमध्ये आहे.
हां हां हे नवनीत एन सी एस नऊशे एकोणतीस.
आणि हे आद्य हे नऊ नऊशे एकोणतीस आणि हे आहे आद्या न अकरा चौतीस म्हणून आहे.
हां हम्म.
मध्यम आणि हलक्या जमिनीसाठी व्हरायटी आहे.
हां
आणि हे आहे आशा हेवी सॉईलसाठी, म्हणजे अं, भारीची जमिनीमध्ये येणारी वाण आहे बघा.
ह्याच्यानं बोंड वगैरे कापसाची वगैरे वाढ जरा जास्त होते का?
अं, नाही, व्हरायटी चांगली आहे, मोठं बोंड आहे, लवकर येतायला कापूस आहे.
व्हॅरायटी वगैरे. हां ह्याचं काही सॅम्पल हे आहे का?
आणि
सॅम्पल ह्याच्यावर?
सॅम्पल वगैरे काही नाही, हे पॉकेट आहे.
हा का?
सॅम्पल वगैरे काही नाही, हे पॉकेट वगैरे आहे.
हां फक्त ओके, ठीक आहे, thank you.
हो, thank
हे मामाच्या सीडला मामाचे औषध बघू. औषध बियाणं होत का हे?
खत आहे.
खतं होईल.
ऑर्गॅनिकमध्ये येतं.
हां, calcium nitrate, real रि
Calcium nitrate, P D M potash, zinc आहे, निंबोळी पेंट आहे, कॅलगन नावाने एक प्रोडक्ट आहे, वॉटर सोल्युबल आहे.
हम्म, हम्म. तुमची काही कंपनी आहे का भूमाता?
हां, गोमाता.
म्हणजे हे कशा कशासाठी यूज करतात?
चांगले. हे आता कुठल्याही पिकाला समजा, कुठल्याही पिकाला द्या.
प्रत्येक पिकाला जमते कंपल, म्हणजे एकसारखंच आहे का?
हां, एकसारखा म्हणजे फर्टिलायझरसोबत तुम्ही मिसळून आपले खतं टाकू शकताय. ऑर्गॅनिकमध्ये पूर्ण वॉटर सोल्युबल पण आहे, निंबोळी पेंट आहे.
म्हणजे प्रत्येक बियाण्याच्या दुकानला आहे का तुमचं? भेटते का भूमाताचा?
हां, कुठे कुठे भेटते? हां, भूमाताची
गाव कोणतं तुमचं?
वसमत तालुका.
वसमत.
तुम्ही तुम्ही कुठले? हां, जवळ आहे मग.
आम्ही कंधार. हम्म.
आमचं लांब आहे.
हां सर, कशाचं आहे औषध वगैरे?
हे रूट गुरु म्हणून आहे.
रूट गुरु का?
हां, फुल्विक, ह्युमिक, ॲमिनो आणि एन पी के घटक आहेत, जे वाढीच्या कुठल्याही अवस्थेमध्ये द्यायला जातात.
हां हां. कपाशी वगैरेसाठी?
कपाशी सगळ्यासाठी जातात, सगळ्या सगळ्या नाही, ह्युमिक आहे याच्यामध्ये.
फक्त कपाशी की शेंगदाणे वगैरे सगळे, भुईमुंग वगैरे?
ह्युमिक म्हणजे सगळ्यासाठी, मुळे वाढण्यासाठी, तंतुमुळे आणि सोटमुळ दोन्ही वाढतं याच्यामध्ये.
हां. हम्म.
आणि हे आहे ओसा ऑर्थोसिलिसिक ॲसिड, झाडाला कुठल्याही याच्यातून ट्रेसमध्ये काढण्याचं काम करतात, कुठल्याही प्रकारचा ताण असो.
हां. हम्म.
ते बोरॉन आहे, फळगळ आणि फळाचा आकार मोठ्या करण्यासाठी.
हे का?
आणि हे चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रियंट्स.
ओके, चला, thank. हे असंच ठेवलेलं. कोरफड, कोरफड न गाजता आंब्या दगडी जखम गुंजवट निवारण.
कोणत्या मशीन होईल?
हे मशीन
याचा यूज कसा करायचा?
हे बोर्डात लावायचं, याला होल मारायचं, घरातले उंदरं, पाली, झुरळ, कॉक्रोच, मच्छर, माशा, किडे घरात थांबत, घराच्या बाहेर पळून जातात. दीड वर्ष चालतं मशीन.
दीड वर्ष का?
हा हा, लाईटला लावून द्यायचं बोर्डावर.
फक्त लाईटिंग आलाय. याची प्राईस काय?
याचे दीडशे रुपये.
सुरक्षा.
तर कटर आहे भेंडी मिरची कापायची. हे उंदीर पळवायचे, उंदीर, पाल, झुरळ, कॉक्रोच, मच्छर, माशा, किड्यांसाठी मशीन आहे.
कोणतं हो?
ते बियाणं नाही होत.
भैया, कपाशीचं बियाणे आहे का?
हा, हे वजन आहे बनवायला का व्हिडिओ? हे कबड्डीच्या बोंडाचं वजन आहे.
हा का?
कबड्डीच्या बोंडाचं वजन आहे.
वजन आहे का? वेट आहे का? हां.
हा,
किती? सात ग्राम, आठ आठ ग्राम.
आठ ग्राम एका बोंडाचं वजन आहे.
हां हां.
तुलसी कंपनीची आहे कबड्डी व्हरायटी. कबड्डी आणि पंगा दोन तुलसी कंपनीच्या व्हरायटी आपल्या. आर्ली व्हरायटी ते एकशे पन्नास दिवसाचं पीक आहे आपलं.
हा का?
हा, गुंटूरची कंपनी आहे आंध्रामधली.
दीडशे दिवस. हां. हे आंध्रामधलं गुंटूर आहे का?
हा, आंध्रामधलं गुंटूर आहे. तुलसी आणि पंगा तुलसी कंपनी आहे. कबड्डी आणि पंगा आणि रेम्बो तीन व्हरायटी आहे तुलसीमध्ये.
तीन व्हेरायटी त्याच्यामध्ये. हां.
हा, पाच पाकळ्याचं बोंडा एका पाकळीमध्ये याच्या आठ सरक्या, म्हणजे आठा पंचेचाळीस, एका बोंडामध्ये चाळीस सरक्या. त्याच्यामुळे एका बोंडाचं जर वजन जर केलं तर सात ते आठ ग्राम एका बोंडाचं वजन भरतं. पाच पाकळ्याचं बोंडा असलं.
प्राईस त्याची काय आहे?
Price M R P rate,
M R P rate आहे फिक्स? हां.
M R P rate भेटून जाईल तुम्हाला.
हे काय आहे?
हे कापसाच बियाणं आहे काका, तुलसी कंपनीचं कबड्डी आणि पंगा. हा, हे एम आर पी रेट भेटून जाते तुम्हाला.
सर, हे किती महिन्याला ते अं, कबड्डी?
एकशे पन्नास दिवसाचं पीक आहे, पाच महिने. एकशे पन्नास दिवसात येते, पाच महिने.
पाच महिने.
हा, आणि पंगाची व्हरायटी एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसात.
नाही नाही, एकच वेळेस फुटते का कबड्डी, नंतर अजून
दोन वेळेस फुटते, दोन ते तीन वेळेस. रिप्लेस घ्यायचं नाही याला, तुम्ही कमी दिवसात जास्त उत्पन्न देते ना.
हा, तेच म्हणून जास्त उत्पन्न दुसरं पीक घेता येते ना आपल्याला.
हा, तुम्हाला हरभरा घेऊ शकता तुम्ही त्याच्यात, ते फायदा होते ना तुमचा.
हा हा, त्याच्यासाठी विचारलं. हा, त्याच्यासाठी.
कमी दिवसात येणारी व्हरायटी. एकशे पन्नास म्हणजे पाच महिन्याचं पीक आहे.
कमी दिवसात येते, बोंडअळी कमी येते. आता लवकर येणारी व्हरायटी असली की बोंडअळी कमी येते त्याच्यावर. लवकर दोन्हीच्या वेचणीमध्ये तुमचं काम
आपल्याला तुम्हाला दुसरी व्हरायटी एकशे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद दिवस घेते. हे तुम्हाला एकशे कुठेही भेटून जाईल.
हे कुठे भेटून जाईल का मला कबड्डी?
कुठले तुम्ही? बिलोली. भेटून जातो.
थोडं लवकर पेरलं चेन्नई येत त्याच्यावर.
हा हा,
मेन म्हणजे चेन्नई येते, गहू येते,
तुम्हाला चना येते, गहू येते, ज्वारी येते, तीळ तर नंतर येतो येऊ शकते, शंभर टक्केच येते.
ते विषय
काय ॲव्हरेज याचा अंदाजा?
ॲव्हरेज एका पॅकेटला अकरा क्विंटल काढलेला आहे एका शेतकऱ्याने, चार बाय दोन वर लावला होता.
एकरी एकरीचा अंदाज.
भैया, प्रत्येक कृषी दुकानला अवेलेबल आहे की?
काय हो, प्रत्येक प्रत्येक कुठं पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही घेऊ शकता.
कृषी अवेलेबल प्रत्येक दुकानला? ओके, ठीक.
कशाचा आहे हो सर?
आयुर्वेदिक.
आयुर्वेदिकचा आहे का? Divyanand naturopathy Divyanand research centre.
YouTube
नांदेडला आपले तहसीलच्या बाजूला
करा, ॲड करा.
हा का?
तुमच्या ॲड करा, ॲड होत.
हं. तुम्ही सांगा ना याची इन्फॉर्मेशन थोडी.
सांगा इन्फॉर्मेशन सांगा त्यांना जे
हां, थोडी इन्फॉर्मेशन तुम्ही सांगा. हां.
ते दिव्यानंद आपलं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. आपण नांदेडला आत्ता चालू केलं एका महिन्याखाली.
हां. हां.
आपल्याकडे हे सगळे इलाज होतात.
हां.
महिलाचा आजार, सर्व प्रकारच्या वेदना, त्वचेचे विकार, केसाचे विकार, डोकेदुखी, निरोगी आरोग्यासाठी, स्नायू दुखणे, सांधेदुखी विकार, या सगळ्या वि- विकारावर आपल्याकडे पंच आयुर्वेदिक
हं. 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 आयुर्वेदिक. हां, त्याचं काय ऑइल वगैरे आहेत का?
ऑइल आहे, टॅबलेट्स पण आहे, पेन किलर टॅबलेट आहे, ऑइल आहे आणि मुरबा पण आहे आपल्याकडे.
टॅबलेट्स पण आहेत? हं, हे टॅबलेट्स आहेत का? हं, मुरंबा.
हां, मुरबा.
ह्याचा रिझल्ट वगैरे कसा आहे?
आवळ्यामध्ये रिझल्ट आयुर्वेदिकचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट रिझल्ट.
हं. हं.
हे सांधेदुखीसाठी.
याचे काय साईड्स?
आवळ्यामध्ये पण आहेत, बेल मुरब्बा आहे, आवळा मुरब्बा आहे, ॲपल मुरब्बा तीन आहेत.
हां. हां.
अश्वगंधा थकान थकान वगैरे याच्यासाठी हर्बल मिक्स ज्यूस, हे अश्वगंधा इथं आहे.
हे अश्वगंधा. हं.
लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत कोणी पण पिऊ शकतो सकाळी.